नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आता आपण अंमळनेर इथं आलेलो आहोत. jalgaon loksabha मतदारसंघामधला अंमळनेर हा महत्त्वाचा भाग आहे. साने गुरुजींच्या वास्तव्याने वास्तव्यामुळे हा भाग ओळखला जातो, पण हा आर एस एसचा सुद्धा किल्ला समजला जातो. इथं एक प्रकारे भाजप विरुद्ध भाजप अशी निवडणूक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे की smita wagh यांना जरी भाजप तिकीट मिळालं असलं तरी unmesh patil यांचं तिकीट कापून त्यांना देण्यात आलं होतं. त्यामुळे unmesh patil यांनी uddhav thackeray शिवसेनेमध्ये प्रवेश केला. पण इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांनी स्वतः निवडणूक लढवली नाही, त्यांचे मित्र करण पवार जे आहेत त्यांना उमेदवार म्हणून जाहीर केलेलं आहे. तर कुठंतरी unmesh patil विरुद्ध गिरीश महाजन असंही याचं वर्णन केलं जातं आहे. आणि अंमळनेरमधले नागरिक आहेत, कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. आपण जळगावमध्ये बघितलं कशा पद्धतीनं वातावरण आहे, काय प्रश्न आहेत. आता आपण अंमळनेरमधल्या लोकांना विचारूयात की त्यांना या सगळ्या निवडणुकीबद्दल काय वाटतंय. मी जसं म्हटलं की ही निवडणूक एक प्रकारे भाजप विरुद्ध भाजप आहे, कारण unmesh patil जे आहेत ते नाराज होऊन बाहेर पडले, त्यांनी स्वतः निवडणूक न लढवता करण पवार लढवत आहेत. पण या निवडणुकीचं वर्णन girish महाजन विरुद्ध unmesh patil असंही केलं जाते. पण रिंगणामध्ये smita wagh आहेत आणि करण पवार आहेत. जळगाव बालेकिल्ला मानला जातो भाजपचा. अंमळनेरमध्ये आता आपण आहोत, या भागामध्ये काय परिस्थिती आहे, ही निवडणूक कशी बघितली जाते?
या भागामध्ये निवडणुकीला लोकांनी इतकं अक्षरशः डोक्यावर घेतलं आहे. तर आतापर्यंत बघायला गेलं तर तसा प्रकार घडत नव्हता, कारण लोकसभेला लोक बाहेर निघत नव्हते. पण यावेळेस खेड्यांमध्ये जर गेले, शहरांमध्ये जर गेले तर शेतकरी इतका अक्षरशः चवताळला आहे. तर ज्या शेतकऱ्याला जर तुम्ही विचारलं तर ते ते दोन हजार चौदाच्या भाषणाची आपल्याला आठवण करून देतात. आणि इव्हन बी जे पीचे जे शेतकरी असतील, ज्यांच्या घरात आज कापूस पडला आहेत, जर त्यांचे कपडे काढले तर अक्षरशः अंग पूर्ण खाजून खाजून त्यांनी लाल करून ठेवलं आहे. ज्या विषय इतका वाईट आहे की कांदा असो, कपास असो, हे सगळे शेतकऱ्यांनी या आज मोदी सरकारला नाकारलं आहे. आणि मोदी सरकार त्या सगळ्या विषयांवर, मग ते नोकरी असो, बेरोजगारी असो, या सगळ्या मुद्द्यांवर आता सपशेल फेल ठरलेला आहे. म्हणजे त्यांना तर असं म्हणायला लागलेत लोक की हे पंतप्रधान नसून एखादा कलाकार आहे. म्हणजे त्याच्यात मला एक वाक्य आठवतं, घाट घाट पर कपडा बदले, घाट घाट पर कपडा बदले, कोस कोस पर वाणी, हर प्रदेश में लंबी फेके, बताओ कौन सा प्राणी. याचं उत्तर सगळेजण देतील, कोण? फेकू. म्हणजे विषय असा इतका विचित्र झालेला आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा रोष किंवा शेतीचे जे प्रश्न आहेत ते, त्यानंतर बेरोजगारी आणि महागाई हे मुद्दे आहेत, आणि स्थानिक मुद्द्यांची जर जोड दिली तर या भागाचा विकास होईल.
हो, स्थानिक स्थानिक हो स्थानिक मुद्द्यांचं पण बोलतो. आतापर्यंत तीस वर्षापासून इथं भाजपची सरकार होती, म्हणजे भाजपचा उमेदवार होता, हो, भाज भाजपचा बालेकिल्ला आहे.
बालेकिल्लाच आहे भाग.
तीस वर्षात असं एखादं विधायक काम जर या लोकांनी दाखवलं की खासदार म्हणून जे जे हा यांचे विधायक काम काय आहे, लोकांना संसदेत पैसे प्रश्न विचारण्यासाठी यांनी पैसे घेतले, हे मुद्दे आहेत. पण एखादं मोठं काम म्हणजे आज पाटरसर धरण आमचं जिवंत उदाहरण आहे. त्या पाटरसर धरणाला आजपर्यंत एकही तीस वर्षात खासदाराने एक रुपया निधी आणला नाही. हो, आपण ज्यांना संकटमोचन म्हणतो, या संकटमोचनांनी आज हे आपले तापी पाटबंधारे मंत्री होते, त्यांनी किती पैसे दिले? हे हे लोकांचे ज्वलंत प्रश्न ह्या या अंमळनेर शहरात, अंमळनेर शहरातच नाही, जर आज पाडळसं झालं तर एक तालुका नाही, असे पाच सहा तालुके आजूबाजूचे हे सगळे तालुके सुजलाम सुफलाम होणार आहेत. आणि एकदा का शेतकऱ्याला पाणी भेटलं ना, शेतकरी कर्जमाफी मागणार नाही, शेतकरी तुमच्याकडनं हमीभाव मागणार नाही, नोकरी मागणार नाही, तो त्याच्या पाण्यावर जिवंत राहील. हो,
त्याला वीज, पाणी आणि बियाणं चांगलं दिलं तर तो काहीच मागत नाही, बरोबर.
बस बस बस, विषयच नाही.
पण मला सांगा की ही जी निवडणूक आहे तर ती एकतर्फी आहे असं भाजपचं म्हणणं आहे, खूप नीरस आहे आणि मोदींचं जो करिश्मा आहे किंवा त्यांचं जे नाव आहे त्याच्यावरतीच या दोन्ही जागा, रावेर असेल किंवा जळगाव असेल, त्यामुळे त्यांच्याकडे जो प्रचार केला तर तो हाच आहे की स्मिता वाघ वाघना मत म्हणजे मोदींना मत वगैरे. तर मोदींच्याच चेहऱ्यावरती ही निवडणूक लढवली जाते आणि मोदी विरुद्ध राहुल गांधी असं करण्याचा जो प्रयत्न सुरूच आहे सगळ्यांकडनं महाराष्ट्रामध्ये, पण इथं त्याला काय छेद मिळतोय का? करण पवार जे आहेत त्यांनी खरोखर चुरस निर्माण केली आहे का? एकतर्फी वाटणारी निवडणूक जी आहे ती आता चुरशीची झाली आहे का?
पहिला तर मुद्दा हा आहे की राहुल गांधींनी जी भारत जोडो न्याय यात्रा काढली आहे किंवा भारत जोडो यात्रा काढली आहे, ते लोकांना समजलं आहे की खरा जनतेचा कैवारी कोण आहे. फक्त येऊन स्टेजवरती येऊन मोठे मोठे बॉ बॉम्ब देणे हे फक्त नरेंद्र मोदी करू शकतात. त्यांनी दोन हजार चौदा साली जळगावला आले असताना इथं शेतकऱ्यांसाठी सांगितलं होतं की चौदा हजार चौदा साली सांगितलं होतं की दहा हजार रुपये आम्ही कपाशीला भाव देऊ. आजपर्यंत ते दहा हजार रुपये भाव देऊ शकलेले नाही. त्याच्यामुळे शेतकरी म्हणतायत हे फक्त येऊन स्टेजवरती खूप मोठे मोठे भाषणं करतात आणि आम जनतेसाठी काहीच करत नाही.
राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा परिणाम झालाय या भागात?
शंभर टक्के परिणाम झालेला आहे, कारण की ह्या ठिकाणून भरपूर असे असंख्य लोक भारत जोडो यात्रेत सामील झाले होते. भारत जोडो यात्रेमध्ये लोकांनी राहुल गांधींशी चर्चा देखील केली आहे. इत इथल्या मी पण एक भारत यात्री म्हणून चाललो होतो, त्यावेळेस मी राहुल गांधींना भेटलो होतो. राहुल गांधींनी माझ्याशी ज्यावेळेस डिस्कस केलं होतं त्यावेळेस मला स्थानिक मुद्दे विचारले होते. तर मी जे प्रश्न सांगितले होते की आज अंमळनेर शहर हे विप्रोचं मदर प्लांट असलेलं शहर आहे, की ज्या विप्रोचा मदर प्लांट ह्या शहरात असताना देखील ह्या इथं रोजगार निर्मिती होऊ शकलेली नाही आहे. तर का? तर पाणी प्रश्न आहे. तर पाणी प्रश्न असा आहे की इथलं पारसे धरण आजपर्यंत बत्तीस वर्षापासून अनकम्प्लीट आहे, की ते कंप्लीट होत नाही आहे. का? तर भाजप सरकार असं विचार करते की ते गुजरातला जाणारं पाणी बंद होणार आहे, तर ते गुजरातला जे पाणी जाणार आहे तर ते बंद होईल. तर ते बंद झाल्यामुळे इथले शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं आहे ते लक्षात घेत नाही आहे. आणि पाडळसरे धरण जर कंप्लीट झालं तर इथल्या चार तालुके सुजलाम सुफलाम होणार आहेत. तर अशा पद्धतीने भरपूर असे शेतकरी खूप नाराज आहेत. युवकांचा जर विषय घेतला तर युवक आज भारतामध्ये तेहतीस टक्के युवक आहेत.
पण आज युवक बेरोजगार आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळात सरकारी नोकरी यांनी संपवल्याच आहेत, सरकारी नोकरी नाहीच आहेत. कॉन्ट्रॅक्च्युअल सिस्टीम केली आहे. कॉन्ट्रॅक्टर सिस्टीममध्ये काय होतं की ते आपल्या फेवरचे लोकं घेतात आणि जी गरीब मुलं आहेत, होतकरू मुलं आहेत, ते बेरोजगार आहेत. मग ते इकडं जा तिकडं जा, एम पी एस सीचे पेपरची तयारी करतायत. मागच्या दोन हजार सोळापासून तर आतापर्यंत ज्यांनी इतक्या एक्झाम घेतल्या आहेत त्यांचे अजूनपर्यंत निकाल लागलेले नाही आहेत. आम्ही स्वतः एक आंदोलन केलं होतं तलाठी भरतीचं, तिच्यातसुद्धा खूप मोठा भ्रष्टाचार केला होता त्यांनी. तर त्यावेळेस ज्यावेळेस आंदोलन केलं त्याच्यानंतर लगेच निकाल डिक्लेअर केला, पण पेपर होते दोनशे मार्काचे आणि विद्यार्थ्याला आले होते दोनशे चौदा मार्क. तर हा भ्रष्टाचारच केलेला आहे यांनी. आणि
म्हणजे श- शेतीचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, महागाई आहे किंवा अ, कंत्राटीकरण झालेलं आहे नोकऱ्यांचं आणि या सगळ्या परीक्षांमधले घोळ आहेत, हे सुद्धा मु- मुद्दे जे आहेत ते फार महत्त्वाचे असणार आहेत.
महत्त्वाचे आहे.
पण मला सांगा, इथं आता जर आपण बघितलं अ, समीकरणं किंवा निवडणुकीची, तर इथं वंचितचे पण उमेदवार दिसत आहेत, अ, युवराज अ, जाधव म्हणून आहेत, किंवा मराठा आरक्षणाचा जो अ, अ, मुद्दा आहे तो पण अनेक ठिकाणी जाणवतोय. तर या मतदारसंघात काय अ, म्हणता येईल आपल्याला, जर आपण, कारण शेवटी निवडणूक जरी विकासाच्या मुद्द्यावरती असली तरी जातीय समीकरण असतातच, त्याचा प- प- हे होतोच. तर तुम्हाला काय वाटतं, इथं वंचित फॅक्टर किंवा मराठा आरक्षण हा कितपत आहे?
वंचित फॅक्टर तर इथं काही चालणार नाही. वंचित फॅक्टरचं काही समाधान इथं होणार नाही. इथं जोड आहे फक्त बी जे पी आणि करण पवार म्हणून थेट लढत आहे, त्याच्यामुळे इथं काही त्याचा प्र परिणाम होणार नाही.
म्हणजे थेट लढत आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा कितपत हे आहे?
थोडाफार होईल तो, जास्त प्रमाणात होणार नाही, पण मराठा समाजाचा इथं जास्त होणार नाही.
इथं फार असा कुणबी मराठा असा वाद नाही होणार.
पण पंतप्रधान पण जे बोलत आहे ते काही चुकीचंच बोलत आहे ना. आज राम मंदिरचा जो विवाद आहे तो राम मंदिरचा विवाद तुमचा कोर्टाने निर्णय दिल्यानंतर राम राम मंदिर उभारणी झाली. आता पंतप्रधान लाईव्ह बोलताय का पंतप्रधान मंदिराला जो ताळा लागेल तो बाबरी मस्जिदचा ताला लागणार आहे, तर इथं पब्लिक कसं काय ऐकेल हो? पब्लिकला समाधान होत नाही ना. निर्णय लागल्यानंतर मंदिर उभारणी झाली, त्याच्यानंतर बाबरी मस्जिदचा ताला कसं काय लागणार, असा चुकीचा भ्रम पसरवण्यात येतोय. त्याच्यात पब्लिक काय करेल? पब्लिक तर विचार करेल ना, तर मग त्या हिशोबाने मतदान करणार आहे पब्लिक.
हा हा मला म- मुद्दा विचारायचा आहे की हा जो एक भ्रम पसरवला जातोय अ, की म्हणजे अ, काँग्रेस जे आहे ते तुमच्या संपत्तीचं वाटप करेल, तुमच्या मंगळसूत्रावरती डोळा आहे, किंवा आता हे सांगितलं की राम मंदिराचा निर्णय बदलतील आणि परत अ, अ, बाबरी उ- उभारतील वगैरे असे, तर हे काय आहे? म्हणजे एकीकडे विकसित भारत वगैरे अ, हे सगळे मुद्दे होते, ते आता गायब होऊन हा जो प्रचार आहे तो हिंदू मुस्लिम याच्यावरती आता सुरू झालेला आहे.
राम मंदिर फक्त हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करण्यासाठी राम मंदिर उभारलेलं आहे. याच्यातनं रोजगार भेटणार नाही राम मंदिराने. राम मंदिराने लोकांना रोजगार भेटणार नाही का जेवण भेटणार नाही का कामधंदे भेटणार नाही. पूर्वीपासून रामाला आम्ही पूजत होतो, आजही पूजतो, उद्याही पूजणार आहेत. मोदी सांगते म्हणून आम्ही पूजत नाही. मोदी सरकार दिशाभूल करते की राम मी आणलेला आहे. राम त्यांनी आणलेले, रामाने त्यांना घडवलेलं आहे, त्यांनी राम आणलेला नाही आहे. बाबासाहेबाच्या संविधानाने, बाबासाहेबाच्या संविधानावर हा भारत देश चालतो आहे. त्या संविधानामुळेच आज मोदी पंतप्रधान झाले आहेत. आज त्या मोदी पंतप्रधान झाल्यामुळे संविधानानेच तो निकाल दिलेला आहे राम मंदिर बांधण्याचा. त्याच्यात मोदीचा काही एक संबंध नाही. फक्त दिशाभूल करता आहे हिंदू समाजाची की ते मुस्लिम समाजाला कसं मागे घसरतील आणि हिंदू समाज कसं पुढे येईल, आपल्याकडे येईल, याच्यासाठी ते हा राम मंदिराचा मुद्दा घेऊन चालत आहे.
बरोबर आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे संविधानाचा. आपण आता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथं चौकातच आपण हे करतोय, पण संविधान बदलण्याचा पण जो एक आरोप लावला जातोय दुसरीकडून काँग्रेसकडून, तर त्याच्यामध्ये तरी किती तथ्य आहे? कारण संविधान बदलता येणं सहज शक्य नाही आहे. स्वतः मोदी पण म्हणतात की खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले तरी संविधान बदलता येणार नाही. परंतु अनेकांचं असं म्हणणं आहे की चारशे पार वगैरे जे चाललेलं आहे किंवा जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत अनंत हेगडे किंवा यांचे, तर ते संविधान बदलण्यासाठीच आहेत. तर ही पण भीती आहे, हा पण एक मुद्दा आहे का?
हो, निश्चितच. म्हणजे आज जर बघायला गेलं तर खऱ्या अर्थी ते संविधान बदलायच्या मागेच आहेत. जेव्हा ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनुस्मृती जाळली त्यावेळेस ह्या लोकांनी मनात ठाणलं आहे की आम्ही सुद्धा यांचे संविधान जाळू. पण भारतातली लोकशाही इतकी स्ट्रॉंग आहे, भारतातले लोक एवढे सक्षम आहेत की त्यांना ते संविधानाला हातसुद्धा लावू देणार नाहीत. ज्या दिवशी हात लावतील त्या दिवशी भारतातले लोक त्यांना त्यांची जागा दाखवतील, हे निश्चितच आहे. आणि हो, आणि तुम्ही बोलले मंगळसूत्राचं, आता ज्यांच्याकडे विकासाचे मुद्देच नाही आहेत, ज्यांना बोलायला काही जागाच नाही आहे, आतापर्यंत खूप बोलले तुम्ही, बोलून बोलून मी इथं जर समजा आपण मी दहा वर्ष इथं राज्य करतोय आणि बोलतोय प्रत्येकाला, बोल प्रत्येकजण माझं ऐकतोय, पण कुठेतरी मी खोटं बोलताना एक सीमा संपते.
हाही मुद्दा आहे.
शेवटी सत्याला पार नसते. मी जेव्हा सत्य बोलेल आणि सत्य चालेल ना तेव्हा मला कुठलीही जागा किंवा पडवाटा शोधायची गरज नाही. आणि मंगळसूत्राबाबत जर बोलायला गेलं, यांना मंगळसूत्राची काय किंमत आहे? ज्यांनी स्वतःची बायको कधी जवळ ठेवली नाही, जेव्हा दोन हजार चौदामध्ये जर एखाद्याने जर खोटं शपथपत्र लिहिलं असतं, विधानपत्र लिहिलं असतं, तर तिथं आपण त्याच्यात निवडणूक आयोगाने त्याला बाद केलं असतं. यांनी तिथं स्पष्ट उल्लेख केला होता की मी अविवाहित आहे, आणि जेव्हा नंतर समोर आलं तेव्हा हे सगळं लोकांसमोर उघडे पडलेत. म्हणजे यांना आता बोलायला जागा नाहीत. म्हणून हे कोणीतरी म्हणतात की मनमोहन सिंग बोले थे की अभी जो अभी बटवा मतलब जो जगह है वो अभी मुसलमानों को देनी है. मुसल नुसतं मुसलमानांचा विषय नव्हता तो, तो सगळ्या अल्पसंख्याक समाजाचा विचार होता आणि त्या मुद्द्यावर तेव्हा मनमोहन सिंग बोलले होते. पण हे प्रत्येक मुद्द्याला भटकवतायत आणि भटकून आपल्याला कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत.
बरोबर. पण या सगळ्यामध्ये स्थानिक मुद्दे जे आहेत ते हरवत आहेत का? म्हणजे जे निवडणुका जरी लोकसभेच्या असल्या, देशाच्या असल्या, तरी स्थानिक पातळीवरचे विकासाचे प्रश्न असतात. कारण काय झाले, सामान्य माणूस हा इतका पिचला गेलेला आहे की त्याला महागाई, सिलेंडर महाग झालेला आहे, पेट्रोल डिझेल पण महाग झालेला आहे, त्याला परवडत नाही, मा बेरोजगारी एकीकडे आहे, त्यामुळे तो अक्षरशः रेशन फुकट मिळालं तरी तो खुश आहे. हा, म्हणजे मला रेशन तरी मिळतंय, मला अर्ध्या तिकिटामध्ये एस टीने प्रवास तरी करता येतोय, इतकं तो म्हणजे हे झालेलं आहे. तर ह्याचं काय, लोकांच्या रोजगाराचं काय, महागाईचं काय?
दोन हजार चौदाला ज्या पहिला लोकसभेची निवडणूक झाली आणि मोदी पंतप्रधान झाले, त्याच्यानंतर त्यांनी लोकांना प्रलोभन दाखवण्याचा प्रयोग सुरू केले. म्हणजे अगोदरपासूनच आश्वासनं त्यांनी दिलेले होते आणि असे काही प्रलोभन दाखवले की उदाहरणार्थ आता लोकांना ते रेशन आहे, हे रेशन पहिल्यापासून देत आहेत, ते का आज देत आहे का? जसं आपल्याकडे शासन स्वातंत्र्य मिळालं तसं रेशन चालू झालेलं आहे, पण त्याच्यात त्यांनी दोन रुपये किलोच्या ऐवजी शून्यामध्ये द्यायचा प्रयत्न केला. शून्यामध्ये द्यायचा प्रयत्न केला म्हणजे काय की दोन रुपये किलोमध्ये तुम्हाला पस्तीस किलो धान्य मिळायचं, म्हणजे किती रुपये जायचे? सत्तर रुपये जायचे. मग ते सत्तर रुपये परत ते टाकतायत, परंतु लोकांच्या खिशामधनं, शेतकऱ्यांच्या खिशामधनं ज्या वेळेला अठरा टक्के जी एस टी तुम्ही घेतायत, एका शेतकऱ्याला एक लाखाचं जर खत लागत असेल तो त्याच्या खिशातून अठरा हजार काढतोय आणि सत्तर रुपयाचं मोफत धान्य देतोय. हे लोकांच्या आज लक्षात यायला लागलंय की याने आपल्याला चुत्या कसं बनवलं.
म्हणजे हे जे सन्मान योजना जी आहे सहा हजाराची, पाचशे रुपये महिन्याला शिंदे पण देत आहेत आणि मोदी पण देत आहेत बारा हजार, पण लोकांच्या लक्षात येतंय आता हे की हे तुटपुंज आहे आणि आपला खर्च जो आहे, सोयाबीनचा खर्च असेल, कापसाचा खर्च असेल,
ते पण तेच आहे, लोकांच्या लक्षात येत आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रत्येक गोष्ट, सगळ्या गोष्टींवर, म्हणजे आयात निर्यात धोरण तर त्यांच्याकडे बिलकुल नाही आहे. ज्या वेळेला शेतकऱ्यांचा माल येतो त्यावेळेला ते निर्यातीला बंदी घालतात आणि ज्यावेळेला तो शेतकऱ्यांचा माल संपण्याच्या स्टेजवर होतो त्यावेळेला ते निर्यात करतात आणि ते निर्यात करून ते व्यापाऱ्यांचं भलं करतात.
पण हे सगळं मुद्दे जे आहेत हे निवडणुकीमध्ये मतामध्ये हे रिफ्लेक्ट होणार आहेत का?
रिफ्लेक्ट म्हणजे आजच्या
त्याचं कारण असं झालं की नोटबंदीचा सारखा निर्णय घेतला गेला वगैरे, त्याचे राजकीय परिणाम काहीच दिसले नाहीत.
आजच्या स्थितीला लोक राजकीय परिणाम म्हणजे आज लोक कुठल्याही नेत्याला बोलू द्यायला तयार नाहीत. ते लोक नेते आपल्या खेड्यांमध्ये गेल्यानंतर शेतकरीच सांगतो की आमचे हे मुद्दे आहेत, उद्या तुम्हाला लक्ष द्यायचं आहे का? जे आज खुर्चींवर आहेत ते आमच्याकडे लक्ष देत नाही आहे, तुम्हाला लक्ष द्यायचं असेल तर आमच्याशी बोला, नाही तर इथून चालते वा. इतक्या पद्धतीने लोक जागृत झालेले आहेत आज.
अग्निवीर योजनेबद्दल पण एक रोष आहे,
अग्निवीर मान माननीय राहुल गांधीजींनी जे काढलं आहे की बुवा मी पंतप्रधान किंवा आमची सरकार आल्यावर आम्ही अग्निवीरचा प्रश्न मिटू, तर आज नौजवान नौजवान जो तयारी करतो आहे, बी टेक एम टेक पोरंसुद्धा लाईन लावतात अग्निवीरसाठी, आणि चार वर्षांनी त्यांनी काय करावं, त्यां त्यांचे लग्नही होणार नाहीत. आणि आल्यावर न अग्निवीरमधून आल्यावर चार वर्षांनी देशामध्ये अ राज अराजकता फैलेन, कारण तेच गुंडे बनतील, तेच वेपन, हा प्रत्येक वेपन ते चालवतात ना. तर अग्निवीर हा कायदा रद्द व्हायला पाहिजे.
अग्निवीरबद्दल पण रोष आहे.
रोष आहे, भरपूर आहे जवानांमध्ये.
सर, पूर्वीसारखी भरती झाली पाहिजे.
पहिल्यासारखी भरती झाली
पहिल्यासारखी भरती जशी चालू होती तशी चालू राहायला पाहिजे. म्हणून आमचे मतदान करण पवार साहेबांना.
तुम्ही सांगा, अजून कुठले तुम्हाला मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत?
दोन हजार चौदाला ज्यावेळेस मोदी बोलले होते कि भाइयों, जब आप मतदान के लिए जाएंगे ना, वो सिलेंडर को तीन बार नमस्कार करने का है. पहले मैं वो सिलेंडर रखूंगा और उसको चार, वो उन्होंने तीन ही बार बोला था, हम वोटर को बोलेंगे छः बार करो, क्योंकि जब तीन सौ था तीन सौ था तो वो बोल रहे थे कि महंगाई कितनी बढ़ गई है, अभी हज़ार बारह सौ हो गया है, तो महंगाई चार गुना बढ़ गई है, तो इसके लिए उनको वो सबक सिखाना है. उन्होंने बीस बीस रुपए के मुद्दे पे जनता को भड़काया था. जनता को बहुत, जो स्मृति ईरानी है ना, उनकी औकात भी नहीं थी. उन्होंने पंतप्रधान मनमोहन सिंह को चुड़िया भेजी थी. आज की तारीख में स्मृति ईरानी जो है ना, वो चुप, मुंह में एकदम क्या गोला खा के बैठी है और चुप बैठी है, कुछ भी बात नहीं कर रहे उसके ऊपर. मतलब महंगाई इतनी बढ़ गई है कि सर्वसामान्य आदमी उसके मतलब आगे कुछ भी नहीं कर सकता है आज के परिस्थिति में.
म्हणजे हे उज्ज्वला गॅस योजना वगैरे म्हटलं जातंय.
सब झूठे और फेक है. हम खुद घरों घर में गए हैं, सबके सिलेंडर ऐसे बाजू में रख के पड़े हुए हैं, क्योंकि उनके पास भरने के लिए कुछ पैसे नहीं है. रिफिल भरने के लिए आज की तारीख में पैसे नहीं है, क्योंकि बारह सौ रुपये ये रकम कुछ कम नहीं होती है. एक तरफ ये बोलते हैं हम राशन मुफ्त में देते हैं, दूसरी तरफ बोलते हैं सिलेंडर के लिए बारह सौ रुपये मांग रहे हैं, दूसरे रुपये दूसरे जगह पे बारह सौ रुपये सिलेंडर के लिए मांग रहे हैं. किसानों का जो है आय से मतलब उत्पन्न जो है वो दो गुना करने वाले थे. आज की परिस्थिति क्या है, उत्पन्न तो नहीं आ रहा है, और जो उन्होंने बोया है और जो उत्पन्न लिया है उसका भाव भी नहीं. बहुत बुरी हालत हो गई है. आप भी गांव खेड़े में आओ, जैसे कि वैसे कपास पड़ी हुई है.
मला सांगा की हे जे आता स्थानिक समीकरण आहेत याच्याकडे आपण येऊयात. आता इथं असं दिसतंय की uddhav thackeray यांचे उमेदवार विरुद्ध यांचे उमेदवार, मोदींचे उमेदवार असं आहे. पण आता जे फाटाफूट झाल्या पक्षांमध्ये, म्हणजे दोन पक्ष जे आहेत ते फुटले मोठे, राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाली, त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली आणि मग शिंदे गट पण एक निर्माण झाला आणि अजित पवार पण गट निर्माण झाला. तर इथं बाकीचे जे आहेत गुलाबराव पाटील किंवा इतर, तर ते तुम्हाला दिसत आहेत का मदत करताना? जरी लढत ही जरी बा भाजप आणि uddhav thackeray याच्यामध्ये जरी असली तरी मित्रपक्ष जे आहेत जमिनीवरती इतर, तर ते करताना दिसत आहेत का? म्हणजे पलीकडं आपण बघितलं की चंद्रकांत पाटील शिवसेनेचे ते नाराज होते किंवा जावळे नाराज होते रावेरमध्ये, तसं इथं तुम्हाला ही नाराजी दिसते का मित्रपक्षांमध्ये?
इथं जे इंडिया आघाडी आहे त्याचं एक सगळे पक्ष सोबत काम करताना दिसत आहेत, सगळे सोबत लोकांपर्यंत पोहोचत आहेत, लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत आणि सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच त्यांचे मुद्दे जे आहेत ते हायलाईट करण्याचा प्रयत्न.
पण त्यांची शक्ती कमी आहे, त्यांचे किती आमदार आहेत? एका लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात, तर इथं इथं परिस्थिती काय आहे? इंडिया आघाडीचे किती आहेत आमदार?
इथं आजच्या याला सगळेच्या साईच्या साई इन एन डी एचे आमदार आहेत.
हो,
हो, एन डी एचे आमदार आहेत, पण त्यां त्यांच्याकडून ह्या पद्धतीची अपेक्षा नव्हती. आम जनता जी होती ती आम जनतेचं म्हणणं एकच आहे की यांनी गद्दारी केलेली आहे ना, तर यांना आम्ही धडा शिकवणार.
ओके, म्हणजे जे जे गद्दारी खोके वगैरे जे गाजलं सगळं, तर त्याचा इथं इफेक्ट आहे. म्हणजे लोकांमध्ये रोष आहे असं, म्हणजे हे जे पक्षफुटी झालेली आहे,
खूप जास्त प्रमाणात इथं लोकांमध्ये रोष आहे की ज्या पद्धतीने गद्दारी झालेली आहे तर ते लोक आज मनात ठेवून बसलेत. लोक म्हणतात की आम्ही दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मतदानारूपी तो रोष व्यक्त करणार आहेत.
म्हणजे लोक संधीची वाट बघतायत.
हो.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं ही जी निवडणूक आहे ही का महत्त्वाची आहे? करण पवार जे आहेत ते एक प्रकारे बी जे पीतूनच बाहेर पडले. unmesh patil यांना तिकीट नाही दिलं म्हणून ते चिडून बाहेर आले आणि त्यांनी करण पवारांना उमेदवारी दिलेली. म्हणजे एक प्रकारे बी जे पी विरुद्ध बी जे पी अशीच ती निवडणूक आहे. आणि ती निवडणूक पुन्हा जी लढवली जाते ती स्थानिक मुद्दे जे महत्त्वाचे आहेत, तिथं पाण्याचा प्रश्न आहे. ते सांगितलं की तीस वर्ष पाटणसरी प्रकल्प जो आहे तो पूर्ण होऊ शकलेला नाही आहे किंवा शेतकऱ्यांना भाव मिळालेला नाही आहे. पण कुठंतरी ती निवडणूक आहे ती राष्ट्रीय मुद्द्यांवरती आणि परत मोदींच्या नावावरतीच करायचा सगळा प्रयत्न.
आमच्या बी जे पीवाले सोयीने मुद्दे चालवतात. बारामतीमध्ये सांगतात की राहुल गांधी विरुद्ध मोदी विरुद्ध निवडणूक आहे, तिथं ते म्हणत नाही सुप्रिया सुळे विरुद्ध त्या अजित पवारांचे. पण इथं मात्र तालुक्यावर आले की आपल्या तालुक्याचा प्रश्न आहे, आपल्या तालुक्याचा मुद्दा आहे. पण आम्हाला असं म्हणायचं सर, दोन हजार तेवीसमध्ये जिल्ह्यात सर्वात कमी पाऊस अंबड तालुक्यात पडला, फक्त चारशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला. त्या कम्पेअर जर केलं तर चाळीसगाव तालुक्यात पाचशे पाच मिलीमीटर पाऊस झाला. पण चाळीसगाव तालुक्याचा आमदार बी जे पीचा होता म्हणून चाळीसगाव तालुका दुष्काळी झाला आणि चाळीसगाव तालुक्याला एकशे तेहतीस कोटी रुपये भेटले राज्य शासनाकडे, वेगवेगळे खोटे निकष लावून. म्हणजे त्या निकषात अंबड तालुकाच दुष्काळदायी झाला व्हायला पाहिजे होता,
म्हणजे जिथं जास्त पाऊस पडला त्याला दुष्काळी दाखवला आणि ज्याच्यात कमी पाऊस पडला
तो दुष्काळी झाला, त्याला एकशे तेहतीस कोटी रुपये भेटले शेतकऱ्यांना. प्रति हेक्टरी अठरा हजार तीन हेक्टरपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला चोपन्न हजार रुपये भेटायला पाहिजे होते. म्हणजे या तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्याच्याकडे एक हेक्टर जमीन आहे त्याचं अठरा हजाराचं नुकसान झालेलं आहे आणि नियमानुसार हा तालुका दुष्काळ व्हायला पाहिजे होता. म्हणजे जर स्थानिक मुद्दा घेतला तर तालुक्यावर फार मोठा अन्याय झाला आहे. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये या तालुक्यातल्या आठही मंडळामध्ये अतिवृष्टी, अवकाळी आणि गुलाबी वादळाचं नुकसान झालेलं होतं आणि शासकीय जी आरनुसार या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला दोन हेक्टरपर्यंत कोरडवाहूला सव्वीस हजार आणि बागायतीला छत्तीस हजार रुपये भेटायला पाहिजे होते, ते पण या तालुक्याला भेटले नाही. म्हणजे या तालुक्यावर एवढे अन्याय झाले आहेत. आणि दोन हजार एकोणीसमध्ये या तालुक्यामध्ये बावन्न गावामध्ये अतिवृष्टीचे पंचनामे झाले तरी तीन वर्षे पैसे भेटले नाही. पण एकदाही एकाही बी जे पी का कार्यकर्त्याने शेतकऱ्यांना हे पैसे भेटायला पाहिजे म्हणून एखादं साधं आंदोलन केलं किंवा एखादं निवेदन दिलं, बिलकुल नाही. फक्त आज मात्र त्यांचा उमेदवार आहे तालुक्याचा म्हणून तालुक्याच्या माणसाला मतं द्या, तालुक्याच्या माणसाला मतं द्या, आणि त्या खोटं कुठेतरी एकीकडे सांगतात की देशाची निवडणूक आहे आणि इथं सांगतात की तालुक्याच्या अस्मितेचा खोटं सांगतात. ज्या तालुक्यामध्ये तीस वर्षापासून एक मोठा प्रकल्प होता त्या प्रकल्पासाठी सुद्धा हे काही नाही, खोटे बातम्या लावतात. मागे बातम्या लावली पंधराशे कोटी मंजूर झाले पाच वर्षापूर्वी, खोटं बोर्डिंग होल्डिंग लावून दिलं आणि एक रुपया भेटला नाही.
नंतर आमच्या कुठं गिरणा नदीवर वा बलून बंधारे मंजूर झाले, सात बंधू झाले. हे दहा वर्षापासून आम्ही ऐकतोय, एक बलून बंद झाला नाही. आणि हेच लोक जे आज टॉपला आहेत ते हे उन्मेष तर येतं बडतबरीचा रामराम होता, यांनी काही कधी खासदारकी मागितलीच नव्हती. आणि या लोकांनी या बाईची ही बाई चुकीची आहे म्हणून मागच्या वेळेला यांनी तिकीट कापलं आणि दुसऱ्याला तिकीट दिलं. आम्ही थोडं सांगितलं यांचं तिकीट कापा, त्यांनीच क्रायटेरिया लावला ना की ह्या हे कुठेतरी पक्ष
पण आता प्रचार असा करतो की तुम्हाला उमेदवारच नाही, मग तुम्ही उमेदवार सुद्धा आमचा पळवलाय, म्हणजे तुमच्याकडे तर याच्या
नाही नाही आता उमेदवार पळवला म्हणजे काही लोकसभेची निवडणूक आहे सर. आज तुम्ही बघतायत सर्व पैसा बी जे पीकडे गेलेला आहे. आज आमचे लोकांनी सत्तर वर्ष राजकारण केलं तर आमची काय परिस्थिती तुम्हाला पण माहिती आहे. काँग्रेसवाले किती इमान जर असं वागले असते तर मी तर जाहीर सांगतो की बी जे पीवाल्यांच्या घरात पोरं पण पैदा झाले नसते. जसं बी जे पी आज वागते असं जर काँग्रेस वागले असती तर यांच्या घरात पोरं पण पैदा झाले नसते. पण काँग्रेसने असं कधीच वागलं नाही. उलट नको बुवा, प्रत्येक ठिकाणी पक्ष राजकारण नको, सर्वांना सहकार्य करावं, सरकार विरोधी पक्षाचा बी सन्मान केला पाहिजे. आज आपण बघतोय देशामध्ये विरोधी पक्ष नेता राहू दिला नाही. ही लोकशाहीसाठी म्हणजे ही कुठेतरी आपण जर्मनीच्या वाटचालीवर जातोय असं मला वाटतंय. तर तेवढी काळजी घ्यावं आणि ती सर्व मीडियानेच सांभाळावी.
ठीक आहे, आपण आपण बघितलं की जळगावमध्ये आपण काही वेळापूर्वी तिथं काय वातावरण आहे आणि अमळनेरमध्ये काय वातावरण आहे. त्यामुळंच थांग लागणं अवघड आहे. पण ही निवडणूक ही एकतर्फी राहिलेली नाही नक्की. जळगावची निवडणूक ही चुरशीची बनलेली आहे आणि ती निवडणूक राष्ट्रीय प्रश्नावरती जशी आहे तशी ती स्थानिक मुद्द्यांवरती पण आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये काय होईल याचा तुम्हाला अंदाज जो आहे तो आला असेल. तुम्हाला हे मुद्दे सगळे कसे वाटले याच्यावरती तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि बघत राहा BolBhidu हवा कुणाची.